आज भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आहे आणि या प्रजासत्ताक दिनाचा उत्साह सध्या सगळीकडे पाहायला मिळतोय. यातच राजधानी दिल्लीतील कर्तव्यपथ पथसंचलनासाठी सज्ज झालंय. सुवर्ण भारत वारसा आणि विकास अशी प्रजासत्ताक दिनाची थीम आहे. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो अशी भावना आज प्रत्येक भारतीयाच्या मनात पाहायला मिळते. प्रजासत्ताक दिन चिरायू हो असंच आज संपूर्ण भारतीयांच्या मनातून येत आहे. ही थेट दृश्य आपण सध्या दिल्लीमधून पाहतोय. दिल्लीमध्ये ही परेड पार पडतीये, राजपथावरती ही परेड पार पडतीये. दिल्लीतील कर्तव्यपथ आता प्रजासत्ताक दिनासाठी सज्ज झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे सुवर्ण भारत वारसा आणि विकास ही या दिल्लीतील कर्तव्य पथावरची पथसंचलनासाठीची थीम आहे आणि याचसाठी आता परेड देखील केली जाते. काही वेळातच या ठिकाणी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचबरोबर देशातील प्रमुख नेते देखील उपस्थित होतील आणि यासाठी थेट दृश्य आपण सध्या दिल्लीमधून पाहतोय. दिल्लीतील कर्तव्य पथ पथसंचलनासाठी सज्ज झालाय. सुवर्ण भारत वारसा आणि विकास अशी प्रजासत्ताक दिनाची यंदाची थीम आहे आणि या कर्तव्य पथावरच्या परेडसाठी आता परेडला सुरुवात झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे थंडी असून देखील या ठिकाणी दिल्लीकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. आज संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिनाचा उत्साह पाहायला मिळतोय. यातच दिल्लीतील कर्तव्य पथावरती आता ही परेड पार पडतेय आणि या परेड पाहण्यासाठी, ही परेड अनुभवण्यासाठी या ठिकाणी दिल्लीकरांनी, नागरिकांनी, देशवासियांनी गर्दी केल्याचं सध्या चित्र पाहायला मिळतंय.